मग का उलट बोलतोस तू? का अभ्यासच आहेस? काय ह्याला बोलायचं आता काय? आगाव तूच, तूच आगाव. ए, मी नाही, तू झालंय. अगं, काय झालं असं झालाय? ए ए, गपचूस का हलतोस का तू? मग हलतोस का? आगाव झालाय. आंबीस आगाव. बघ बसला गपची बस. अरे, उठलंस तू आता? गपची बसलास ना? शी, कसं भांडतोयस? ए, हे काय हे माणसाला करायचा?
मोरया. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सजे माय फळाची. जय देव जय देव.
और चूज करें अपने पसंदीदा कोई भी 6 OTT apps सिर्फ ₹199 में। To subscribe, give a missed call on 0806199.
नारळाचे लाडू.
हे आहेत आमचे नारळ के लड्डू.
याच्यात जर मँगो फ्लेवर टाकला असतं, मँगोचे, मँगो नारळ.
ये हमारे नारियल के लड्डू.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. आज गणपती बाप्पा आपले जातील. कधी 6 दिवस झाले पूर्ण काहीच समजलं नाही आहे. असे बोलता बोलता, मस्त हसत खेळत करता करता 6 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आता आज बाप्पाचं जाण्याची वेळ पण आलेली आहे जवळ आणि आपलीही वेळ जवळ आलेली आहे. चला, भेटू तुम्हाला. जसं विसर्जनामध्ये काय मजा धमाल वगैरे करतोय, पुन्हा संध्याकाळी विसर्जनावरून आल्यावरती काय धमाल मजा करतोय, ते सगळं तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्या व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चला, पूजा वगैरे पण छान, मस्त छान पार पडली होती. मस्त झालं सगळं छान. जेवण थोडी नंतर मग थोडंसं कमी पडलं, पुन्हा मागवलेलं होतं आणि आम्ही नंतर उशिरा 11:30, 11:45 वाजता काहीतरी जेवलो आम्ही. त्याच्यामुळे व्हिडिओ पुढे कंटिन्यू करता केला नाही मी, म्हणून तिथे स्टॉप केलेला होता मी. आणि व्हिडिओ स्टॉप पण मला करायला भेटला नाही, पर्सनली असा व्हिडिओ स्टॉप करायला भेटला नाही आहे. ते चला, आपण आता धमाल संध्याकाळी काय धमाल मजा करणार आहोत, कशी काय करणार आहोत, ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. भेटू आपण पुढे.
मँगो मोदकचं सारण इथे, मँगो मोदकसाठी उकड. वा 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 वा.
बस बस
रोशनी बघ कशी बसले.
बस ना. दाखव, हसा तुम्ही नंतर.
आम्ही काहीच नाही बोललो, ती तिची ती बोलली नाही.
बस ना लवकर.
पावभाजी, पावभाजी, पावभाजीची तयारी.
पावभाजीचं सामान तिकडे आम्ही हे केलं बघा.
पावभाजी.
तिथं फोन दिली की.
अरे आम्हीच तयारी केली मम्मी, तयारी म्हणजे हिने केली, आम्ही नाही.
ड्रेसच घातलाय फक्त.
पावभाजीची तयारी खास केलेली आहे ना, ती दाखवते. हे मँगो मोदक बाप्पासाठी.
परत एकदा कांदा आपल्याला कापावा लागणार आहे.
का ते चॉपिंग बोर्ड पाहिजे होता, तो चॉपिंग बोर्ड नाही दिले. कांदा हे करायला, खायला, आपल्या पावभाजीमध्ये वरती टाकायला.
आता हा थोडासा लाल झाला की त्यात थोडा आलं लसूण पेस्ट टाकू आणि टोमॅटो आणि
आलं लसणाची पेस्ट, टोमॅटो, शिमला मिर्च. फास्ट आहे ते. काय त्यात काय आहे? ओके. वा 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 वा, सुंदर वास येत आहे रोशनीच्या पावभाजीचा.
वास येतोय का मला पण?
येतोय येतोय. सर्दी झाली का? येतोय ना वास? येतोय येतोय. ती वास येतोय का? हा, कसला येतोय? कसला वास येतोय? रोशनी, मी व्हिडिओ काढली, एक दाखवते. कसला वास येतोय? येस. विसर्जनाची वेळ जवळजवळ येत चाललेली आहे, तर थोडीशी मनामध्ये थोडीशी घालमेल होत चाललेली होती. आणि विसर्जनासाठी आम्ही टेम्पो बोलवलेला होता. तो टेम्पो यायला वेळ होता, म्हणजे उशिरा येणार होता. तर तिथपर्यंत काय करायचं, कारण आपला टाईमपास म्हणून आम्ही हे गेम खेळायला घेतलेले होते. फुगडी वगैरे मुलींची म्हणजे ताईंची फुगडी झाली, त्यानंतर दिदीने आणि प्रगतीने करायला घेतली होती. खूप धमाल केलेली होती नाचताना, एवढे यांची धमाल केलेली, आम्ही एवढं हसून हसून अक्षरशः मी तुम्हाला बोलते ना, लोटपोट झालेलो होतो. पण एक मनामध्ये थोडीशी हुरहुरी पण होते, त्या गणपती बाप्पा जातील आता, उद्यापासून आपलं घर पण खाली होईल आणि आम्ही पण प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी जाणार, तर अजून घर खाली होणार होतं. पण ते बोलतात ना, पुढच्या वर्षी जाण्यासाठीच ते पुढच्या वर्षी जाण्यासाठी येण्यासाठीच ते जातात. ही अरुणाताई बसफुगडी खेळते ना, या बसफुगडीमध्ये अरुणाताईचा कोणीही हात धरू शकत नाही. अगोदरपासून ती खूप छान बसफुगडी खेळते अगोदर पण आणि आत्ता पण ही त्याच जोशात ती <laughs> बसफुगडी खेळते. खरंच छान खेळते. रोशनीला पण छान जमते, पण रोशनी नाही केली. अरुणाताईची खूपच छान. अरुणाताई आणि रोशनीच्या अगोदर ना कॉम्पिटिशन लागायची बसफुगडीमध्ये, कोण छान बसफुगडी करते आणि कोण एंडपर्यंत राहत आहे, याच्यासाठी बसफुगडीमध्ये अरुणाताईची आणि रोशनीची दोघींची कॉम्पिटिशन लागायचं. कोण पण आम्हाला बघायला ते खूप मजा यायची, कोण मग छान करते, कोण हरते, अरे रोशनी हरते, नाही नाही अरुणाताई हरते, ते बघायला खूप मजा यायची. आता आज रोशनीने बसफुगडी नाही केलेली. आता यांचं चाललेलं आहे, ह्याला काय बोलतात का माहिती, मम्मीच्या इथे गावाला हा डान्स असं करायचे ना, ते मम्मी लहानपणी करायची, ते ह्यांना पण तोच मम्मीने शिकवलेला होता. ह्याला काय गाणं, ह्याला माहिती नाही मला काय बोलतात ते, पण खूप धमाल केली, मज्जा केली, मस्ती केली. गणपती विसर्जनापर्यंत काय करणार मग, हा आता टाइमपास करतो. आणि ह्या जे झिम्मा खेळतात ना, ह्या झिम्मामध्ये कॉम्पिटिशन चालू होतं. दोघां दोघांच्या जोड्या चालू होत्या. अरुणताई मम्मी, प्रगती आणि दीदी आणि रोशनी आणि ताई, अशा तीन जोड्या होत्या. त्या तीन जोड्यामध्ये एंडिंगपर्यंत कोण राहते तो जिंकला. तर एवढं म्हणजे हळूहळू स्लो स्लो करायचं, नंतर फास्ट करायचं, मग नंतर मग बघता येईल कोण हरतंय ते. तर ह्या यांच्या झिम्माच्या कॉम्पिटिशनमध्ये पहिला आऊट झालेली होती दीदी आणि प्रगती, ह्या चौघीच राहिलेल्या होत्या. चौघी खेळता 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 नंतर मग स्पीड हळूहळू वाढवत जायचा. पण अरुणाताई झिम्मा खेळत होती का काय करत होती आम्हाला अजूनही समजलं नव्हतं, पण खूप मजा आली. हळूहळू फास्ट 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 खेळायला लागले. ताईला पण थोडंसं अवघड व्हायला लागलं. नंतर एंडिंगला मम्मी दमली शेवटी, तेव्हा शेवटी बसली ती, तेव्हा रोशनी आणि ताई विजेता झालेल्या होत्या. खूप मजा आल्या, खूप मजा आली. आणि मम्मीची शिटी वाजून दाखवते मम्मी कशी वाजते माझी शिटी ती. अरुणाताई आणि मम्मी लहानपणापासून खेळत आलेल्या होत्या ना, हे काय त्यांचं चालू होतं दोघींचं काय मला नाही माहिती, घे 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 असं करत होत्या, काय चालू होतं माहिती नाही, पण ते लहानपणापासून खेळत आले आणि त्याच्यामुळे ते त्याच जोशामध्ये घेतात. आणि हे जे अरुणाताई करते त्याला कोंबडा असं म्हणतात आणि एवढा बेस्ट करत होती ना, पण नंतर हळूहळू तिचा जरासा तोल जायला लागला, पण खूप छान करत होती, मस्त. आणि हे उगाच चालू होते डान्स त्यांचे. आणि डान्स करता करता नंतर मग गणपती बाप्पासाठी जो टेम्पो मागवलेला होता त्या टेम्पोचा पण फोन येत, आम्ही वाट बघत होतो कधी येतोय, कारण ॲक्च्युली भरपूर उशीर झालेला होता, 9 वाजून गेलेले होते. गेल्या वर्षी आम्ही एवढ्यात गणपती विसर्जन करून घरी आलेलो होतो, 9 9:30 वाजता घरी आलेलो. या जायला आम्ही गेलोही नव्हतो, ह्याला खूपच उशीर झालेला होता. आणि असं डान्स करता करता आमचा टाइमपास पण निघून गेला. आणि एक डान्स मीही केलेला आहे.
शिटी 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 ए, शिटी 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 शिटी. हा शिटी, हात पकडा. अरे झालं नाही, काय नाही, पण अगं तुझी ओढणी कुठे चालली? आई खरंच कपडे धुते.
चला, आला आला.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
चल चल चल.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती
अर्धा लाडू काय ते? अरे, आम्ही चप्पल नाही घातली.
दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती
अर्धा लाडू काय ते? अरे, आम्ही चप्पल नाही घातली.
मी काय करायचं ह्याचं?
हे ताट कोणाकडे आहे?
आई.
बसणार आम्ही पुढे, गाडी पुढे बसणार आम्ही का मागं आहे?
मोरया! मोरया रे बाप्पा मोरया रे.
घ्या टाळ घ्या, आमचं हे आहे.
मोरया, मोरया, गणपतीचा जय जयकार.
अष्टविनायक मोरया, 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 अष्टविनायक मोरया, मोरया, मोरया.
डस्टबिन नाही, घे केळा.
केळा घे, केळा.
सहाच आहेत ना बरोबर?
ताईचे ब्लॉग बघितले मी.
आला आपला फ्रेंड.
पुढे. अरे बाप्पा, बाप्पा मोरया, मोरया, बाप्पा मोरया.
Hi brother, looking very good, very nice. पण आता गुड नाईट आहे ना?
गुड नाईट.
तो त्या डॉगीसाठी.
सहा सहा.
दरवर्षी ठरल्याप्रमाणे आम्ही ना इथे ह्या दादांच्या इथे पाणीपुरी खातो आणि मगच घरी जातो, ते ठरलेलं आहे. दरवर्षी ह्यांच्या हातची एक पाणीपुरी प्लेट, शेवपुरी प्लेट खायची आणि मग घरी जाऊन आपला दुसरं घरी काही जेवण असेल तर त्याच्यावरती ताव मारायचा, हे ठरलेलं आहे. सगळ्यांची पाणीपुरी आणि शेवपुरी खाईपर्यंत माझी डबल एक प्लेट मला दादा हे एक्स्ट्रा देतात आणि होतेच माझी. काही पाणीपुरी, शेवपुरी काही असू दे, त्यांची एक माझ्याकडून, त्यांच्याकडून मला एक प्लेट एक्स्ट्रा असते आणि छान असते पाणीपुरी, मस्त असते. काही असो, पण घरी जाऊन आम्हाला पावभाजीवरती पण ताव मारायचा आहे. त्यामुळे एक एक प्लेट आम्ही पाणीपुरी, शेवपुरी खाल्लेली आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. तर चला, आपण आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग.